छात्र भारतीचे कार्याध्यक्ष अनिकेत घुले आणि इतर साथीदारांना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यासमोर मारहाण केल्याची घटना घडली होती. मंत्री नितेश राणे हे गेले काही दिवस हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण होईल अशी विधाने करत असून पालकमंत्री असलेल्या विखे पाटलांना छात्र भारतीचे कार्यकर्ते निवेदन द्यायला गेले असता मंत्रिमंडळातून राणे यांना काढून टाकावे अशी मागणी यावेळी छात्र भारतीकडून करण्यात आली होती. या दरम्यान या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण राज्यभर उमटले असून आज संगमनेरमध्ये अनिकेत घुले यांना मारहाण प्रकरणी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचा छात्रभारती छात्रभारतीच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. छात्रभारती महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीने हे प्रकरण गंभीरतेने घेत दिनांक पंधरा मार्च रोजी थेट संगमनेरातच राज्यस्तरीय बैठकीचे आयोजन केले असून यात पुढील आंदोलनाची दिशा स्पष्ट करण्यात येणार आहे. भाजप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी छात्र भारतीच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले आहेत. याबद्दल अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी निषेधही व्यक्त केला असून छात्र भारतीचे संस्थापक सदस्य माजी आमदार कपिल पाटील हे देखील संगमनेरात आज आले होते. दरम्यान यावेळी पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन प्रकरणाचा तपास जाणून घेण्यात आला. यावेळी संगमनेर शहरातून धडक मोर्चा प्रांत कार्यालयासमोर नेला. यावेळी उपस्थितांपैकी हिरालाल पगडाल यांनी पोलीस प्रशासनास चांगलेच धारेवर धरले. यावेळी राष्ट्र सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित शिंदे व महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजा कांदळकर, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, कपिल पाटील, हिरालाल पगडाल, बहुजन वंचितच्या उत्कर्षा रुपवते, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव डॉक्टर अजित नवले, रंजना ॲडव्होकेट रंजना गबांदे, सागर भालेराव, दत्ता ढगे, शैला भालेराव, अनिकेत घुले, रजक औसत आदींसह वंचित बहुजन आघाडी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि छात्र भारतीचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.